जत विकास सोसायटीच्या चेअरमनपदी प्रकाश देवकुळे यांची बिनविरोध निवड. जत विकास सोसायटीच्या चेअरमनपदी दलित महासंघाचे नेते प्रकाश देवकुळे यांची तर व्हाईस चेअरमनपदी हनुमंत गडदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. जत सर्वसेवा सोसायटीच्या नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमनच्या निवडी राष्ट्रवादीचे नेते व मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार व सहाय्यक निबंधक अमोलसिंह डफळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाल्या. यावेळी राष्ट्रवादी युवकचे तालुकाध्यक्ष स्वप्नील शिंदे, माजी उपनगराध्यक्ष आप्पासाहेब पवार, भाजप माजी तालुकाध्यक्ष प्रमोद सावंत, सोसायटी संचालक प्रतापराव शिंदे, विठ्ठलराव पवार, मनोहर सावंत, अजित शिंदे, मावळते chairman Appasaheb Bedge, vice chairman Julekha Nadaf, Uttam Chavan, Bandenawaz Patait, Baji Kengar, Shafiq Inamdar यांच्यासह सर्व संचालक उपस्थित होते. स्वीकृत संचालकपदी गजानन हवालदार, अण्णासाहेब साळे व शौकत नदाफ यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन चेअरमन प्रकाश देवकुळे म्हणाले की, आमचे नेते सुरेशराव शिंदे सरकार यांनी चेअरमनपदाची दिलेली संधी ही जत तालुक्यातील मातंग समाजाला दिलेली संधी आहे. जत विकास सोसायटीचा कारभार अत्यंत चोख करण्यात येईल. तसेच सोसायटीसाठी नूतन इमारतीचे बांधकाम करण्याचा संकल्प यावेळी बोलून दाखविला. KS मराठीसाठी बादल कांबळे, जत.
आज आपण या ठिकाणी आज कर प्रणालीच्या बाबतीत आपला निषेध नोंदवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. हा निषेध कशासाठी? कारण कर प्रणाली जी वाढलेली आहे ते 200% 300%च्या पटीने वाढलेली आहे. उदाहरणार्थ माझंच घ्या, माझ्या दुकानाची पट्टी 17,000 येताना 1,40,000 रुपये पट्टी आलेली आहे. टावरचं बिल काही नसताना आमच्या दोघांमध्ये कॉम्प्लेक्समध्ये त्याला 3.25 लाख, त्याला 3.25 लाख, असं 6.5 लाख रुपये टावरचे आलेले आहे आणि दुकानाची पट्टी 2.5 लाख रुपये आलेली आहे. जवळजवळ 10 लाख रुपये घरपट्टी आलेली आहे. ह्याचा कुठंतरी निषेध केला पाहिजे आपण, नाहीतर आपण जर एकजुटीने जर ह्याचा जर निषेध नाही केला तर सरकारच्या हिशोबानं ते आपल्यावर लादून जाईल आणि आपल्याला ते सगळं टॅक्स भरावा लागेल. त्याच्यासाठी सर्वजण, सर्व पक्षीय जे इथं जमलेले आहेत, व्यापारी असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, भाजप असो व इतर सर्व छोटे मोठे पक्ष असतील, सर्व व्यापारी आपल्याला हे निषेध करण्यासाठी आज एकत्र आलेलो आहे आणि त्याला त्या करवाढीला निषेध करण्यासाठी आज जत व्यापारी असोसिएशनला आपण कळण्यात की जत कापड व्यापार जत व्यापारी संघटनांनी बंद पुकारून त्याला आज त्याचा निषेध नोंदवलेला आहे आणि ह्या निषेध नोंदवण्यासाठी याची दखल वरच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. हे अजून इथं संपलेलं नाही आहे. हा लढा आपल्याला तीव्र केला पाहिजे. हा लढा एवढ्यात संपणार नाही आहे. आपण आपले निषेध तिथं नोंदवल्याशिवाय आपल्याला याचं सहकार्य मिळणार नाही आहे आणि त्यांच्या तिथं जाग येणार नाही आहे. त्यासाठी सर्वांनी एकजुटीनं याला समर्थ पाठिंबा देऊन आजचा बंद यशस्वीपणे पार पडावा हीच माझी कळकळी व्यापारी असोसिएशनतर्फे आपल्या सर्वांना विनंती आहे.